सोशल मीडियावर मैत्री ब्लॅकमेलिंगद्वारे लैंगिक अत्याचार आरोपी अटके शहादा येथे लैंगिक अत्याचार आणि ब्लॅकमेल प्रकरणात मोठी कारवाई मालेगावाहून शहाद्यात येऊन पुन्हा धमकी नागरिकांच्या सतर्कतेमुळे त्वरित कारवाई शहादा येथे ते तेवीस वर्षीय युवती सोशल मीडियाद्वारे मैत्री करून तिचे अश्लील फोटो आणि व्हिडिओ तयार करून ते व्हायरल करण्याची धमकी देत लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी मालेगाव येथील चौतीस वर्षीय इसमास शहादा पोलिसांनी अटक केली पोलिसांच्या माहितीनुसार दीड वर्षापूर्वी सोशल मीडियावरून ओळख झाल्यानंतर संबंधित व्यक्ती हा पीडितेला मालेगाव एका हॉटेलमध्ये तिच्यावर लैंगिक अत्याचार करत होता त्यानंतर तिचे त्यांच्या आणि आपल्या कुटुंबाच्या बदनामीच्या भीतीने ही बाब कोणालाही सांगितली नव्हती मात्र संबंधित व्यक्ती पुन्हा शहादा येथे येऊन तिला धमकावत असताना काही नागरिकांनी ते पाहून पोलिसांना माहिती दिली पोलिसांनी घटनास्थळी जाऊन आरोपीला ताब्यात घेतले आणि त्यांचा मोबाईलमध्ये अनेक फोटो आणि व्हिडिओ आढळले पीडितेच्या फिर्यादीवरून आरोपीविरोधात लैंगिक अत्याचार आणि अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला या घटनेनंतर पीडितेच्या नातेवाईकांनी शहादा पोलीस ठाण्यात मोठ्या प्रमाणावर गर्दी केली आणि आरोपीविरोधात कठोर कारवाईची मागणी केली उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार आणि पोलीस निरीक्षक निलेश देसले यांनी या प्रकरणाचा सखोल तपास सुरू केला अशा घटनांमुळे समाजात संतापाची लाट उसळत आहे महिलाच्या सुरक्षेसाठी कठोर कायदे असले तरी त्यांची प्रभावी अंमलबजावणी आणि जनजागृती करणे आवश्यक आहे लोकशाही हक्क न्यूज चॅनेलसाठी प्रदीप चौधरी संचालक नवापूर